काँग्रेसची भारत जोडो न्याय यात्रा राहुल गांधी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये दाखल झालेली आहे आणि आज धुळ्यामध्ये राहुल गांधी यांचा रोड शो देखील होणार आहे. दोंडाईचा ते क्रांती स्मारकापर्यंत त्यांचा रोड शो होईल. रोड शोच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये कडेकोट बंदोबस्त हा ठेवण्यात आलाय. रोड शो नंतर राहुल गांधी यांची जाहीर सभा देखील होणार आहे. काल नंदुरबार इथं राहुल गांधी यांची सभा पार पडलेली होती. दरम्यान याचा सविस्तर आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांनी.
काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी आज धुळ्यातून आपल्या रॅलीला सुरुवात करणार आहेत. सध्या आपण दिंडोईचा या परिसरामध्ये आहोत आणि याच ठिकाणी राहुल गांधी यांचा कॅम्प सुद्धा लागलेला आहे. राहुल गांधी यांची रॅलीची सुरुवात जेव्हा होईल तेव्हा हे सगळे जे आदिवासी बांधव आहेत ते आपलं पारंपरिक नृत्य जे आहे ते या ठिकाणी सादर करणार आहेत आणि त्याची सध्या ही संपूर्ण तयारी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपलं पारंपरिक पोशाख असेल, पारंपरिक आपले सगळे वाद्य असतील, याच्या अनुषंगाने राहुल गांधी यांच्यासमोर आपल्या संस्कृतीचं एक दर्शन घडवण्याचं काम जे आहे ते सगळे हे आदिवासी बांधव करताना पाहायला मिळत आहेत. खरं तर नंदुरबारमध्ये जेव्हा राहुल गांधी यांची ही यात्रा या ठिकाणी आली तेव्हाच आपण बघितलं तर राहुल गांधींनी आपल्या यात्रेचं नाव जे आहे ते भारत जोडो न्याय यात्रा असं केलं होतं आणि आदिवासींचे जे प्रश्न आहेत, आदिवासींचे जे विषय आहेत ते प्रामुख्याने मांडण्यासाठी आदिवासी न्याय यात्रा खरं तर असं याचं जे नामकरण आहे ते करण्यात आलेलं होतं आणि त्याच्याचमुळे आदिवासी हा प्रमुख मुद्दा असणार आहे. आणि आता राहुल गांधी यांच्या रॅलीची सुरुवात देखील आदिवासींच्या या खास नृत्याने होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कॅमेरामन नितीन बोदारेसह मी रुपाली बडवे, saam TV, Dhule.